नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहेत आणि आम्ही आलेलो आहोत गावाकडे. या ठिकाणी बघा आऊत जुपायचं काम सुरू आहे. या वावरात नांगर धरायचा आहे. नांगरून ह्या वावरातली माती आम्हाला घराच्या भरीसाठी न्यायची आहे. आधी नांगर घालणार आणि ती माती मोकळी करून घेणार वावरातली आणि त्यानंतर ती माती केनीच्या साहाय्याने घराजवळ ओढून न्यायची आहे. त्यासाठी इथं आऊत जुपायचं काम सुरू आहे. शार्दूल बघा खाली गेलेला आहे बैल आणायला. आता तो बैल घेऊन येईल आणि मग आपण बघूया. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. बऱ्याच जणांना माहिती असेल आऊत कसं जुपतात ते, पण तरी पण आपण बघूया आता या ठिकाणी हे सगळेजण कसे आऊत जुपतात ते. बघा शार्दूल बैल सोडतोय, सुटतोय का बैल त्याला बघूया, कारण शार्दूलला या सगळ्याची सवय नाही. बघा बैल बिचारा गरीब आहे, त्यामुळे त्याला काही करत नाही. शार्दूल पण घाबरत नाही. आता बघा सोडून घेऊन येईल तो. दादा गेलेत बैल सोडवायला. आणि या ठिकाणी बघा अशा प्रकारे नांगराला साखळी गुंफण्याचं काम सुरू आहे. बऱ्याच जणांना माहीत असेल आऊत कसं जुपतात, काहींना नसेलही माहिती. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया कसं आऊत जुपलं जातं ते. तर फायनली शार्दूलने बैल सोडून आणलेला आहे. आता हा बैल आप हे बैल आपण नांगराला जुपणार आहोत आणि आऊत धरणार आहोत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आणि इकडं
याला नाही होणार का मामा? याला नाही का?
स्वप्न आणते ना. बैल मारेल रे काकाला.
हा? हा? बस.
आता हेच करायला लागेल ना. खरोखर खरोखर आज काय वार? हा.
हे काय
पळ ना.
लागत का ना?
अरे शार्दूल
थांब ना.
जाशील नांगरा खालती काय फळी आहे का?
अरे बसाय याच्यावर बस की नाही.
कराळ म्हणजे म्हणजे नांगर कराळ का ह्या वावर? तेच विचारते, मला काय माहित नाही.
कोणता दगड आहे का? खडक आहे?
असेल पण
हो, कुठे गेला माझा दादा? या की हा, या.
दगड आहे बरं का खाली. माती तर नाही. दाखव तुझे दात.
बघा या ठिकाणी पडवीला आपण जी माती काढली त्या मातीची भर टाकायची आहे. त्यासाठी नांगरून झालेला आहे. आता केनी धरायची आहे आणि त्या केनीच्या साहाय्याने ती माती घराजवळ वाहून न्यायची आहे. तर तुमच्याकडे आमच्याकडे याला केनी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
त्याची इच्छा नाही आज.
म्हणलं कोण आहे?
लय भारी. एकच नंबर. बघू द्या बरं दोन तीन.
काय काकांनी लय माती आणली. हा ना.
दिवश्या चाला कुठं?
या काय?
मम्मी, मम्मी,
मोठा.
अगं टाकीला नाही टाकीवर.
बस कर.
नाहीये. हाय. इकडे ये तू. लाला ती बरं शोधून तिला.